ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा।
सुलतान सांगून जाते. भारतासाठी सर्व आसमान भारत देशाची सर्व सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भारताचे स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा कर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचे एक राष्ट्रीय सण.
रंग केशरी आहे, दुसरा रंग पांढरा, तिसरा रंग हिरवा आहे. आपल्या पुस्तकाला बाजूले बाजूले बाजूले
मॅडम शायनिंग तू घेतली या बारीक.
भारत स्वतंत्र झाला. अनेक क्रांतिकारांनी, शूरवीरांनी प्राणांची आहुती देऊन. And my dear friends, today we are celebrating Independence Day. Today I will tell something about घडले होते.
तू एक एक फोटो काढायलीस हो?
आपले बलिदान के रक्त से पिघलाए पर भारत स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी बलिदान दिले.
हा, दिली बघ.
सर्वत्र रंग असतो केसरी. केसरी गावामध्ये संपूर्ण केसर असतो, मध्यभागी रंग असतो. We remember our freedom fighters. On this day, I am proud to be. शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारतातील इतिहासातील सुवर्णबिंदू आहे. मित्रांनो, आपल्या देशाला स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमला आहोत. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. उठतो तीन रंगाच्या आभाळी आज भिजला, उठतो तीन रंगाच्या आभाळी आज भिजला. नमस्कार. Independence Day is the celebration of all. Today we should be grateful to our freedom fighters. Ambedkar होते. त्यांनी भारतीय राज्यघटना लिहिण्याचे काम.
वेगात राहायचं आहे, नाही तर मी उपाशी पडेल. आणि रोज सकाळ झाली की हळूचा कळतो की मला सिंहापेक्षा वेगात राहायचं आहे.
Seventy-eight Independence Day. I, I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of our country. This year we are celebrating Independence. नमस्कार, माझे नाव कावेरी चिचलप्पा चमके. मी इयत्ता सहावी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे गुरुजन वर्ग, विद्यार्थी मित्रांनो, सर्व. माझे नाव लोहित नेमिनाथ लाटोर. पन्नास.
खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. अनेक सैनिकांनी आपले प्राणाच्या
थकले बाबा थकले, मी तुमच्या सर्वांचा भार घेऊन थकले. अरे, मी जर तुम्हाला जमिनीमध्ये घट्ट धरून ठेवले नसते तर तुम्ही का उभे राहू शकला असता? मी तर something about Subhash Chandra Bose. So I request.
All of you to keep silence and cooperate me. Subhash Chandra Bose affection.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंग्याविषयी बोलणार आहे. देश माझा, मी देशाचा.
आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. दोस्तों, आप जानते हैं कि आज हमारे भारत देश का अठहत्तरवां
Languages, festivals and our religions. It has wide variety of people, language and statement. Spirit or a best.
शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे. या देशाची सर्व नागरिकांनी एकत्र येऊन
Festival of India. We got freedom on this day. I am proud to be. I am proud to be. I स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा, सन्मानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a
त्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच जोपर्यंत तुझा जीव आहे.
ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा है अर्ज़ी दीवाने की, जहाँ भोर सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो।
आदरणीय.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल तेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से वो तेरा तिरंगा, जीने की इजाजत दे दे या हुक्म शहादत।